आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद विद्युत महावितरण कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा. ताहाराबाद येथे गेल्या अनेक दिवसांपासून विजेचा खेळ सुरू आहे. शेतीसाठी शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की इतर अन्य गावांमध्ये दिवसा वीज मिळावी, जेणेकरून शेतकरी रात्री निवांत आपल्या घरी थांबू शकतील. गेल्या अनेक दिवसांपासून ताहाराबाद व परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर, काही ठिकाणी शेतकऱ्यांवर बिबट्याने झडप घातली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. आज ताहाराबाद येथील असंख्य शेतकऱ्यांनी एकत्र जमून महावितरण कार्यालयावर श्रीवास्तव साहेब, इंजिनियर, महावितरण ताहाराबाद यांना निवेदन देऊन ताहाराबाद येथे युद्धपातळीवर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी निवेदन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद भाऊ चित्ते, जयवंत साळवे, भैया महाजन, मनोहर भाऊ नंदन, ग्रामपंचायत सदस्य दीपक कांकरिया, यशवंत पवार, नितीन भाऊ घरटे, राजेंद्र साळवे, पप्पू खैरनार, उमेश गांगुर्डे, कुणाल नंदन, वैभव महाजन, असंख्य शेतकरी उपस्थित होते. यावेळी ट्रकमध्ये मोठा नवीन ट्रान्सफर महावितरण कार्यालयात दाखल झालाय. फक्त तो बसविण्यासाठी व ती यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी इंजिनियर श्रीवास्तव साहेबांनी दीड ते दोन महिन्याचा कालावधी मागितलाय, कारण महावितरण कार्यालयामागे कमी जागेत सुरू वीजमध्ये काम करणे अवघड झाले आहे. जर विद्युत पुरवठा बंद करून काम केले तर गावाच्या नागरिकांना त्रास होऊ शकतो. यामुळे सुरक्षित पद्धतीने व विद्युत पुरवठा कट न करता काम करून तीस ते चाळीस दिवसात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून त्याची टेस्टिंग करून ताहाराबादच्या शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्याचे नियोजन होणार आहे, असे त्यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.